मित्रांनो, आज कसं आहे, आज रानात निवांत एक व्हिडिओ बनवतोय, ब्लॉग बनवण्याची इच्छा झाली आज. तर आज आपलं मतदान 14 तारखेला आलं आहे मित्रांनो. तर आपल्या नगर जिल्ह्याचे अहिल्याबाई होळकर दक्षिण नगर आणि 2024 मतदानाचे आज मी तारीख आहे मित्रांनो. तर आपल्या यूट्यूबला कसं झालं आहे ब्लॉग बनवण्याचे सर्व सर मित्रांनो, तिकडं माणसं बघते तोंडाकडं. तर आज आपल्या निलेश लंके साहेबांना तुतारी चिन्हाला हा बटन दाबून महामताने विजयी करा. आपले कर्जत जामखेडचे रोहितदादा पवार आणि आघाडीचे उद्धव ठाकरे साहेब हे एकच आहेत, म्हणजे शरद पवारचं चिन्ह आहे तुतारी. पण ह्या तुतारी चिन्हांना मित्रांनो आपले मतदान करा, कारण तर रोहित पवारने अशी कामं केलीत की सगळ्या तालुक्याला, आपल्या एकूण नगर जिल्ह्यात 14 तालुक्यात मित्रांनो जर विचार केलास तर आपल्या तालुक्याला खूप विकास केला त्यांनी. कसा वाटला सर ब्लॉग सांगा आपल्याला. जर कुणाला आवडत असेल तर 100% मित्रांनो आज आपल्या निलेश लंके साहेबांना मतदान करा. जो माणूस काम करतो त्या माणसाला नेहमी काम म्हणजे मतदान करावं लागतं, म्हणजे चांगलं काम करणाऱ्या मित्रांना आणि लंके साहेबांना आपलं मतदान करा. आणि तुतारीला लक्ष ठेवा. आज तुम्ही तुतारीच्या चिन्हाला बटन दाबा आणि महामताने विजय करा. आपल्या जामखेड तालुक्यात अनेक विकास केले, दादांनी कामं केलेत. तर आपल्याला खासदारासाठी एकाचीच गरज आहे, विकासाची गरज आहे, हक्काची गरज आहे, आरक्षणाची गरज आहे आणि आरक्षणाची गरज आहे मित्रांनो. तर बघा कसं झालं आहे. तर मित्रांनो माझा हातच गळून येतोय, काय करा काय समजा नाही. सर आपल्या विषय एक सांगितले इथे मित्रांनो की आपले लंके साहेबांना विजय करा, महामताने विजय करा. सर आपल्या बघा ना कसं आहे ठीक आहे मित्रांनो, आज आपल्या यूट्यूबला बी असं मी नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यात जाणार आहे. आपल्या लंके साहेबांना मतदान करून आपल्या नगर जिल्ह्याचा विकास करण्याचा आणि तालुक्यांचे विकास करणे हीच आपला विकास म्हणतात. आणि आपल्या निलेश लंकेला खासदारकीचं पद मिळवून देणे हेच हे कार्यकर्ते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.